हे आहे वैशाली व्हिजन मीडिया आणि आपण पाहताय Kokan Now. काही व्यक्तिमत्व अशी असतात की त्यांची गुणवत्ताच बोलत असते. त्यांना कोणाच्या सर्टिफिकेटची कधीच आवश्यकता नसते. त्यामुळे लोकसुद्धा अशा गुरुतुल्य व्यक्तिमत्वाच्या प्रभावाखाली असतात. त्यांना ती व्यक्ती आपल्या जवळची वाटते. kankavli तल्या प्रभाग क्रमांक अकराचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार lavu pawar यांच्याकडे पाहिलं की याची मनोमन खात्री पटते. एकदम शांत, वयानुरूप आलेली प्रगल्भता, कामाबद्दलची निष्ठा आणि लोकांसाठी काहीतरी करावं, त्यांचं सुख पाहावं ही मानसिकता lavu pawar यांच्याकडे ठासून भरली आहे. खरं तर lavu pawar हे पेशाने शिक्षक, केंद्रप्रमुख म्हणून त्यांनी शिक्षण क्षेत्रात सेवा बजावली, अनेक विद्यार्थी घडवले. आज खूप चांगल्या क्षेत्रात त्यांनी घडवलेले विद्यार्थी कार्यरत आहेत. त्यांच्यावर पवार गुरुजींनी केलेल्या संस्कारांनी त्या विद्यार्थ्यांना समृद्ध केलंय. देणाऱ्यानं देत जावं या उक्तीप्रमाणे lavu pawar गुरुजींनी आजपर्यंत फक्त देण्याचंच काम केलंय, ते सुद्धा अगदी निस्वार्थी वृत्तीनं. शिक्षकी पेशातून सेवानिवृत्त झाल्यानंतर मिळणारा वेळ त्यांनी समाजकार्यासाठी सत्कारणी लावायचं ठरवलं. भारतीय जनता पक्षाची त्यांनी कास धरली आहे. संदेशभाई पारकरांच्या कामानं ते पहिल्यापासूनच प्रभावित आहेत. त्यांचं समाजाप्रती प्रेम आणि तळमळ पाहून भाजपच्या वतीनं त्यांना प्रभाग क्रमांक अकरामधून नगरसेवक पदासाठी तिकीट मिळालं. हे तिकीट मिळालं त्याच वेळी त्यांचा विजय निश्चित झाला असं त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या त्यांच्या मतदारांना वाटतं.
हे माझं पहिलं मत आहे आणि lavu pawar हे आमच्या विभागातलेच असल्यामुळे त्यामुळे आम ते आमच्या चांगल्या परिचयाचे आहेत. त्यांनी केलेली कामंही आम्हाला माहीत आहेत. ते प्रत्येकाच्या मदतीला धावून येतात. त्यामुळे माझं पहिलं मत हे sandesh parkar व lavu pawar यांना जाईल याचा मला खूप आनंद होतो आहे. आणि नरेंद्र मोदी, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली कामे समोर ठेवून मी माझे मत sandesh parkar व lavu pawar यांना देईन व ते आमच्या मनात तरुणांसाठी विकास नक्की करतील याची मला खात्री आहे.
क्रमांक अकरामधून उभे राहिलेले उमेदवार माननीय लवू लक्ष्मण पवार यांना मी जवळून ओळख फार खूप जवळ ओळखतो, म्हणजे ते माझे मामा लागतात. मी मी जेव्हा जेव्हापासून मी जेव्हा लहान असल्यापासून मी त्यांच्या छत्रछायेत मी त्यांच्या छत्रछायेत वाढलो आहे. त्यांनी कशा प्रकारे काम केलं, ह्या ह्या वयातसुद्धा ते आम्हाला लाजवेल अशा प्रकारे ते काम करतात. आम्हालासुद्धा कधी कधी आम्ही भाऊ भाऊ आम्ही चर्चा करतो, अरे बघा आम्हीसुद्धा त्यांच्या पुढे कुठे हे पडतो, अशा पद्धतीने ते काम करतात. आणि त्यांच्याच आम्ही छत्रछायेखाली आम्ही तयार झालो आतापर्यंत जे काय आम्ही मी आमचे भाऊ, आणि ते ज्या पद्धतीने काम करतात, म्हणजे आम्ही सामाजिक क्षेत्रातसुद्धा आम्ही काम करतो. सामाजिक क्षेत्रात पण जे काम करतात ते पूर्ण झोकून देऊन करतात, म्हणजे असं नाही जे काम घेतलं ते पूर्णच करायचं. पुन्हा त्यांनी शैक्षणिक क्षेत्रातसुद्धा त्यांनी काम केलं आहे. ते स्वतः शिक्षक होते, रिटायर झाल्यानंतर त्यांनी सामाजिक क्षेत्रात काम करण्यात ते त्या त्यापूर्वीसुद्धा त्यांनी सामाजिक क्षेत्रात काम करण्यास सुरुवात केली होती. रिटायर झाल्यानंतर ते अतिशय चांगल्या प्रभावीपणे काम करायला लागले, पूर्ण वेळ द्यावा द्यायला लागले. नंतर त्यांनी बांधकाम क्षेत्रातसुद्धा त्यांनी आपला ठसा उमटवला. तरीसुद्धा तिथल्या लोकांशी त्यांची जवळीक राहिली, काही तिथेच असल्यामुळे सगळ्या लोकांशी त्यांची जवळ जवळीक होती. राहिला प्रश्न त्यांना निवडून द्यायचा. आता इथले मतदार सुज्ञ आहेत, त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रातला अनुभव तसेच इतर क्षेत्राचा अनुभव आणि त्यांच्या वयोमान वयोमानाप्रमाणे जो अनुभव आहे त्या इथल्या त्याचा फायदा इथल्या मतदारांसुद्धा होईल. आणि जे काय प्रलंबित प्रश्न आहेत ते माननीय sandesh parkar आणि आमचे उमेदवार यांच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करतील आणि त्यांचे जे वरिष्ठ आहेत त्यांच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
lavu pawar साहेब उभे आहेत. ते एक शिक्षक होते, पुन्हा एक केंद्रप्रमुख होते आणि आता रिटायर्ड आहेत. आणि त्यांच्यामध्ये समाजकार्य करण्याची अशी भावना चांगली आहे आणि लोकांच्या छोट्या मोठ्या गोष्टी असू देत त्या प्रभागातल्या, कोणीही त्यांच्याकडे येऊ देत मदतीसाठी तर ते नेहमी त्यांना मदत करतात. कसल्याही प्रकारची मदत असू द्या, कोणत्याही प्रकारची, तर कोणाला असं अडवून धरत नाहीत की मी नाही करू शकत, ते माझ्या हातात नाही आहे. कोणीही येऊ देत, त्यांना ते सढळ हाताने मदत करतात आणि त्यांचा तो असा मनाचा मोठेपणा आहे. आणि मला असं वाटतं की मतदार हा सुज्ञ आहे, सुशिक्षित आहे, तो कोणत्याही अशा गैर गैरप्रकाराला बळी पडणार नाही किंवा दा त्या अशा प्रकारांना वाखाणणार नाही आणि सुज्ञपणे सुशीलपणे तो प्रामाणिक मतदारालाच सॉरी प्रामाणिक उमेदवारालाच मत देईल अशी माझी खात्री आहे.
प्रभाग क्रमांक अकरामध्ये सोनगेवाडीचा भाग येतो. शहरातला भाग, पण विकासापासून आणि शहरापासून काहीसा दूर राहिलेला. याचं कारण एकच, ते म्हणजे या भागाविषयी आपुलकी असलेले स्थानिक लोकप्रतिनिधी इथल्या मतदारांच्या वाट्याला आले नाहीत. आतापर्यंत इथून बाहेरचे उमेदवारच निवडून गेलेत. त्यांनी काहीच काम केलं नाही. त्यामुळे इथल्या मतदारांच्या समस्या आणि प्रश्न जैसे थेच राहिलेत.
ही गोष्ट पवार गुरुजींना अस्वस्थ करते. आपल्या भागाचा विकास होत नाहीये हे त्यांना पटत नव्हतं. त्यामुळे यावेळी त्यांनी स्वतःच भाजपचं कमळ घेऊन या नगरपंचायत निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल केला. खरं तर या निवडणुकीत भाजपबरोबर शिवसेनेची युती आहे, पण ज्या काही पाच ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होत आहेत त्यात प्रभाग क्रमांक अकराचा समावेश आहे. इथं शिवसेना आणि bhajap वेगवेगळे लढतायत, पण त्याचा आपल्या विजयावर काहीच परिणाम होणार नाही असा दांडगा आत्मविश्वास पवार गुरुजींना आहे. जुने मतदारच नव्हे तर तरुण आणि नवमतदारसुद्धा lavu pawar यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं व्हिजन lavu pawar सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवतील असा विश्वास या तरुण मतदारांना आहे. प्रभाग क्रमांक अकरामध्ये सांडपाण्याची समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे, विजेचे प्रश्न आहेत. आपल्या मतदारांना या समस्यांचा सामना करावा लागतोय याची पुरेपूर जाणीव पवार गुरुजींना आहे. निवडून आल्यानंतर हे प्रश्न सोडवण्याला त्यांचं प्राधान्य राहणार आहे. सेवानिवृत्तीच्या वयात सुद्धा पवार गुरुजी तरुणांना लाजवतील असंच काम करतायत. त्यामुळे अनेकांचे ते आदर्श सुद्धा आहेत. झोकून देऊन काम करणं आणि अभ्यासवृत्ती यामुळे प्रभाग क्रमांक अकरामध्ये lavu pawar यांच्या रूपानं भाजपचं कमळ नक्की उमलेल यात शंका नाही. हे आहे वैशाली व्हिजन मीडिया आणि आपण पाहताय Kokan Now.